हॅलो एव्हरीवन, आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे तडजोड पुरशीस कशी लिहायची. ठीक आहे, तडजोड पुरशीचा अर्ज कोर्टामध्ये कसा दाखल करायचा. तडजोड म्हणजे काय की कॉम्प्रोमाइज. तुम्ही एखादी केस टाकली, वादीने कोर्टामध्ये केस प्रतिवादीच्या विरोधात दाखल केलेली आहे आणि त्या दाव्यामध्ये आता वादी आणि प्रतिवादीमध्ये कॉम्प्रोमाइज झालेला आहे, तडजोड झालेली आहे. त्यांना कॉम्प्रोमाइज करून आपली केस जी आहे कोर्टातून विड्रॉ करायची आहे, समाप्त करायची आहे. तर मग आता तडजोड पुरशीचे कोर्टात द्यावं लागते की दोन्ही पार्टीमध्ये कॉम्प्रोमाइज झालेला आहे. तर ती तडजोड पुरशीच कशी करायची तर ते इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर वरती कोर्टाचं नाव लिहायचं, मग रेग्युलर दिवाणी मुकदमा नंबर लिहायचा, वादी विरुद्ध प्रतिवादीचे नाव लिहायचे, मग लिहायचा अर्ज. सदर कामी वादी व प्रतिवादीतर्फे तडजोड पुरशीस खालीलप्रमाणे. मग फॅक्ट्स लिहायचे केसचे की काय प्रकरण काय होतं वादीतर्फे. प्रस्तुत दाव्याची माहिती प्रतिवादींना मिळाल्यानंतर वादी व प्रतिवादी यांचे दावा मिळकत दावा वाद विषय विषय याबाबत तडजोड झाली. या तडजोडीचे ठरलेल्या अटी व शर्ती खालीलप्रमाणे. तर तर दावा केलेला होता वादीने प्रतिवादी विरोधात, मग प्रतिवादीला माहिती मिळाली, त्यानंतर काही दिवसांनी काय झालं, दोघांमध्ये तडजोड झाली. मग त्या तडजोडीमध्ये ठरलेल्या अटी शर्ती काय ते आपण आपण लिहायच्या. तर एक नंबर एकमध्ये पॅराग्राफ एकमध्ये लिहायचं, दावा मिळकत ही प्रतिवादीच्या ताब्यात कशा प्रकारे होती, लिव्ह अँड लायसन्स तत्वावर व हक्काने आहे. ही बाब वादीस मान्य व कबूल आहे. दावा मिळकत पूर्वी प्रतिवादीच्या ताब्यात सबलीज ॲग्रीमेंटने लीज हक्काने होती व कराराची मुदत संपल्यानंतर तेथून आजपर्यंत दावा मिळकत ही प्रतिवादीच्या ताब्यात लिव्ह अँड लायसन्स तत्कार व तत्वावर व हक्काने आहे. ही बाब वादी व प्रतिवादी यांना मान्य व कबूल आहे. दोन, दावा मिळकतीची थकीत लायसन्स फी माहे, मग थकीत लायसन्स फीबद्दल लिहायचं, कालावधी दरमहा रुपये प्रमाणे एकूण वादीस प्रतिवादीकडून मिळाली आहे. ही बाब वादीस मान्य आहे. आता वादीस प्रतिवादीकडून दावा मिळकतीपोटी लायसन्स फी दाखल काहीही रक्कम घे येणे बाकी नाही. तर हा जो दावा होता हे लायसन्स फी ड्यू झाल्यामुळे आणि प्रतिवादीने फी दिलेली नाही त्याच्यामुळं दाखल केलेला होता. आता त्या दोघांमध्ये कॉम्प्रोमाइज झालेला आहे, तडजोड झालेली आहे, ते कोर्टामध्ये तडजोड प्रोसेस ते दाखल करत आहे. तीन नंबरमध्ये आहे रिकामी जागा, त्याच्यामध्ये किती महिन्यापासून तर ते पेंडिंग होतं रेंट ते बघायचं आहे. पासून पुढे दावा मिळकतीची लायसन्स फी दरमहा रुपये प्रमाणे प्रतिवादीने वादीस देण्याची आहे.
ठीक आहे. वादीने प्रतिवादीच्या नावावर व लाभात दावा मिळकतीबाबत महिने कालावधीकरता लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट करून देण्याचे आहे. आता त्यांनी ह्या दाव्यानंतर तो लीज अँड ॲग्रीमेंट संपला आलेला आहे. आता पुन्हा त्याला रिन्यू किती महिन्यासाठी करणार आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे कालावधी, की आता ते एवढ्या कालावधीकरता लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट करून देण्याचे आहे. सदर कालावधी संपल्यानंतर अशाच प्रकारे प्रत्येकी महिने कालावधीकरिता पुढे वादी संस्थेने प्रतिवादीच्या नावावर दावा मिळकतीबाबत लिव्ह अँड लायसन्स करून देण्याचे आहे. वादीने प्रतिवादीच्या दावा, पाचवा पॉईंट आहे, वादीने प्रतिवादीच्या दाव्या मिळकतीमधील कब्जे वहिवाटीस कोणत्याही प्रकारे हरकत अडथळा करण्याचे नाही. तर त्याच्यामध्ये क्षेत्राबद्दल मेन्शन करायचं आहे. जाणारा जो डांबरी रस्ता आहे तिथपासून सीस नंबर पर्यंत येणाऱ्या रस्त्यावर वहिवाट करण्याचा अधिकार यापूर्वी होता व या तडजोडीने तो कायम केलेला आहे. सदर वहिवाटीस वादी अगर त्यांचे एजंट यांनी स्वतः प्रत्यक्ष अगर अप्रत्यक्षरित्या हरकत व अडथळा करण्याचे नाही. सहा नंबरवर लिहायचा पॅराग्राफमध्ये, प्रतिवादीकडून यापूर्वी वादी संस्थेस सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून इतके रुपये मिळालेले आहेत. यापूर्वी वेळोवेळी प्रतिवादीकडून वादीस जादा सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून रुपये मिळालेले आहेत. अशा प्रकारे वादी संस्थेत प्रतिवादीकडून मिळालेल्या सिक्युरिटी डिपॉझिटची एकूण रक्कम रुपये किती होती ते लिहायचे. प्रतिवादीने दावा मिळकतीचा ताबा वादी संस्थेत परत देतेवेळी वादीने प्रतिवादीस परत देण्याची आहे. तर अशा प्रकारे मग येणेप्रमाणे तडजोड पुरशीस असे स्थळ लिहायचं, दिनांक लिहायचा आणि इथं प्रतिवादी लिहायचा. इथं दोघांची सही लागते, कारण की ही तडजोड पुरशीस आहे, दोघांमध्ये कॉम्प्रोमाइज झालेला आहे, तर दोघांचे इथे सह्या लागतील. वादी प्रतिवादी, इथे प्रतिवा वादीची सही, इथे प्रतिवादीची सही, वादीतर्फे ॲडव्होकेटची सही आणि प्रतिवादीतर्फे ॲडव्होकेटची सही. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये तडजोड पुरशीस कशी लिहायची, कोर्टामध्ये दाखल करताना त्याच्यामध्ये कोणते महत्त्वाचे पॉईंट्स लिहावे लागतील ते बघितलेले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching my video.